अज्ञात आजाराने ग्रामस्थ हैराण, आरोग्य पथकाकडून सर्वेक्षण सुरू. नागरिकांना अज्ञात आजाराची लागण होऊन चक्क तीन दिवसातच संपूर्ण टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी आरोग्य विभागाने गावात धाव घेत सर्वेक्षण सुरू केले आहे. ही समस्या नेमकी कशाने उद्भवत आहे ही बाब अद्याप अस्पष्ट आहे. शेगाव जिल्हा बुलढाणा तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावातील प्रकार या गावात हा प्रकार उघडकीस आला आहे. तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात कारणामुळे केसगळतीच्या आजाराने थैमान घातले आहे. आता अनेक कुटुंबातील सदस्य त्याचे बळी ठरत आहेत. अगोदर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. गेल्या काही दिवसात तिन्ही गावातील शेकडो नागरिकांची केसगळती झाली आहे. त्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. हा प्रकार होऊनही आरोग्य विभाग अनभिज्ञ आहे. त्यामुळे नागरिक खाजगीमध्ये उपचार घेत आहेत. शॅम्पूने असा प्रकार घडत असावा असे डॉक्टरांचे मत असले तरीही कधीही आयुष्यात शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचेही केस जात असल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. आरोग्य विभागाने याकडे लक्ष देण्याची मागणी होत असून याबाबत जिल्हा अधि आरोग्य अधिकारी यांना निवेदन देत केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनीही माहिती यांना यांनाही माहिती देण्यात आली आहे. सर्वेक्षणात आढळले तीस बाधित. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने बोंडगावात सर्वेक्षण केले असता त्याम त्यामध्ये केसगळतीच्या आजाराने तीस जण बाधित असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यांच्याबाबत पुढील उपाययोजना करण्यासाठी आरोग्य विभागाचे पथक गावात दाखल झाले आहे. तीन तिन्ही गावांमध्ये केसगळतीच्या समस्येबाबतची माहिती मिळताच वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक गावात पोहोचले. त्यांनी सर्वेक्षणाबरोबरच आरोग्यविषयक सल्लाही दिला आहे. लक्षणानुसार औषधोपचार सुरू केले केले असून तज्ज्ञांचा सल्ला घेतला जातोय. डॉक्टर दीपाली बाहेकर, तालुका आरोग्य आरोग्य अधिकारी, शेगाव.